पृथ्वी कुरुम अनंत पूजन अहं करिष्ये। तत्रादौ सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्ये। गणानां त्वा गणपतिं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिं हवामहे। वसो मम आहमजानि गर्भदमा त्विमजासि गर्भदम्। श्रीमन्महागणपते नमः। ध्यानावनार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। भूमिपूजनं स्योना पृथिविनो भवान् अक्षराणि वेषणे गच्छानः शर्म सव्रताः। धरणिदेवताभ्यो नमः। सकल पूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। दीपपूजनं चन्द्रमा मनसो जातचक्षोः सुवर्जो अजायत
प्राण
मुखादग्निरजायत। दीपदेवताभ्यो नमः। सकल पूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। नमस्करोमि। वरुणपूजनं गोदावरी महाभागे महापातकनाशिनी धर्मार्थकाम मोक्षाणां फल वरुणाय नमः।
फलदात्रे नमोऽस्तु।
सकल पूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। नमस्करोमि। वरुणपूजनं जे तीर्थानि प्रचरन्ति श्रीकास्तानि खङ्गिनः।
सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि।
वं वरुणाय नमः। सकल पूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। नमस्करोमि। गणेशं ध्यायित्वा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ
कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
श्रीमन्महागणपते नमः। ध्यानावनार्थक्षदान् समर्पयामि। पाद्यपूजनम् एतावानस्य महिमा तोज्जायामुष्टपूरुकः।
विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि।
श्रीमन्महागणपते नमः। पादयोः पाद्यं हस्तयोः अर्घ्यम् आचमनं स्नानीयं समर्पयामि। पयस्नानम् ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सतिश्च मे स्वपीतिश्च मे कृकिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च म उद्भिद्यं च मे यज्ञेन कल्पन्ताम। श्रीमन्महागणपते नमः। भयादि पञ्चामृतस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानं शुद्ध आचमनीयं स्नानीयं समर्पयामि। वस्त्रेण परमरिज्य नियोजितासनार्थे उपविश्य श्रीमन्महागणपते नमः। चन्दनं समर्पयामि। श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरम्
सुरश्रेष्ठं चन्दनं प्रतिगृह्यताम्।
वृतोद्भारुपुष्पाणि दुर्वाङ्कुराणि समर्पयामि। माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यनि प्रभो। श्रीमन्महागणपते नमः। पुष्पाणि समर्पयामि। नमस्करोमि। अनेन पूजनेन महागणपति प्रियतां तस्य श्री परमेश्वरार्पणमस्तु। वरुणपूजनं जे तीर्थानि प्रचरन्ति श्रीकास्तानि खङ्गिनः।
सहस्रयोजने वधन्वानि
वं वरुणाय नमः। सकल पूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि।
त्रीणि पदापि चक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः अतो धर्माणि धारयन् तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तु ब्रुवन्तु पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु। जलमादाय अनेन पूजनेन श्री परमेश्वर प्रियतानो तत्स श्री परमेश्वरार्पणमस्तु। भूमि पूजनम
या ठिकाणी विधिवत पूजन माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते पुरोहित संघाने संपन्न
भूमि पूजनम स्योना पृथिविनो भवान् रक्षरा निवेशने गच्छानः शर्म सुव्रताः।
या भूमिपूजन सोहळ्याची आतुरतेने नाशिककर वाट बघत होते, असा हा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
भूमि कुर्मानंद देवताभ्यो नमः। सकल पूजार्थे गंधा पुष्पाणि परिमल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि नमस्करोमि।
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या समवेत असलेले सर्व मंत्रीगण यांच्या शुभ हस्ते आजच्या या रामकालपथचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिन्दभूमे सुखं वर्धितो। महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वे शतायो नमस्ते नमस्ते। भारतभूमे नमः, हिन्दभूमे नमः। नानापरिमलसुखसौभाग्यमङ्गलं सूर्यकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि।
श्रीफलं गृहीत्वा स्योना पृथिविनो भवान् रक्षरा निवेशने गच्छानः शर्म सुव्रताः। सुमुहूर्तमस्तु।
या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या रामकालपथचा जो भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय त्याचा श्रीफळ वाढवून त्यांनी शुभारंभ केला. आणि
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहीतं स्मरामि।
या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते कुदळ मारून देखील हा भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय.
सुमुहूर्तमस्तु।
माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते देखील कुदळ मारून या रामकालपथ आणि विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या रामतीर्थावर संपन्न होतोय. त्याचबरोबर कुंभमेळा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या हस्ते देखील कुदळ मारून हा भूमिपूजन सोहळा पार पाडला जातोय. माननीय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, माननीय क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे साहेब, माननीय आमदार राहुल भाऊ ढिकले, माननीय आमदार देवयानीताई फरांदे, माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या शुभ हस्ते हा सर्व कुंभमेळ्याच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. माननीय देवयानी फरांदेताई कुदळ मारून भूमिपूजन सोहळा संपन्न करतायत. राहुल भाऊ ढिकले हे देखील,
शृणुयाम
त्याचबरोबर आमदार दिलीप काका बनकर हे देखील भूमिपूजन सोहळा संपन्न करतायत.
कर्णे
माननीय सीमाताई हिरे जय श्रीरामाच्या घोषात त्यांनी भूमिपूजन संपन्न केले.
स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं यदायुः.
माननीय खास मीडियाच्या आग्रहास्तव माननीय गेडाम साहेब देखील या ठिकाणी आपला शुभ या रामकालपचा आणि विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा माननीय विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. माननीय आयुक्त तथा प्रशासक nashik महानगरपालिका मनीषा खत्री मॅडम यांच्या हस्ते देखील भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. माननीय शेखर सिंग साहेब, कुंभमेळा आयुक्त माननीय शेखर सिंग साहेब यांच्या हस्ते देखील हा भूमिपूजन सोहळा कुदळ मारून या ठिकाणी संपन्न होतोय. सियावर रामचंद्र की.
शिव शिव शंभु शंभु है महाकुंभ है.
माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब हे देखील या भूमिपूजन कुदळ मारून भूमिपूजन सोहळा संपन्न करतायत. माननीय police आयुक्त संदीप कर्णिक साहेब हे देखील कुदळ मारून या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न करतायत. अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर मॅडम, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी सर आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे मॅडम यांच्या हस्ते देखील या ठिकाणी कुदळ मारून भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय. माननीय हेमंतप्पा गोडसे माजी खासदार यांच्या शुभ हस्ते देखील या ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न होतो. माननीय police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते देखील कुदळ मारून भूमिपूजन संपन्न होतोय. माननीय शहर अभियंता संजयजी अग्रवाल साहेब यांना देखील विनंती करतो, आपण देखील पुढे येऊन कुदळ मारून भूमिपूजन सोहळा संपन्न करावा. सीतारामजी गुट्टे साहेब, सर्व साधू महंत या सर्वांचे nashik महानगरपालिकेच्या वतीने आजच्या या भूमिपूजन सोहळ्यात हार्दिक हार्दिक स्वागत. पत्रकार बांधवांचे विशेषतः आभार. या ठिकाणी कोनशिलेचं अनावरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे.
मी सर्व पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे कॅमेरामॅन आणि फोटोग्राफर यांना विनंती करतो की आपल्याला खूप चांगला फोटो मिळणार आहे, कृपया थोडं थोडं मागे सरकावं. सुरक्षेच्या दृष्टीने आपण थोडं थोडं मागे सरकावं. त्या रेड कार्पेटच्या मागे आपण उभं राहिलं तर फार सुंदर फोटो येईल, वाईड अँगल चांगला येईल. सर्व उपस्थित मीडिया प्रतिनिधींना विनंती आहे. रामायणाच्या समृद्ध वारशावर आधारित रामकाल पथ हा आयकॉनिक टुरिझम कॉरिडॉर याचा भूमिपूजन सोहळा माननीय मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी संपन्न केला. जुन्या मंदिरांचे संवर्धन, घाटांची डागडुजी व सुशोभीकरण, लक्ष्मण पुलाचे नूतनीकरण, चेंजिंग रूम, त्याचबरोबर लाईट अँड साऊंड शो, चार मुख्य असे प्रवेशद्वार आणि या मुख्य प्रवेशद्वारात काळाराम मंदिर येथील प्रवेशद्वार, इंद्रकुंडासमोरील प्रवेशद्वार, त्याचबरोबर सीता गुंफा येथील प्रवेशद्वार व मालेगाव स्टँड येथील प्रवेशद्वार अशी चार मुख्य प्रवेशद्वार या रामकाल पथाचं मुख्य आकर्षण असणार आहे. जवळजवळ नव्याण्णव कोटी रुपयाचा हा शासनाचा प्रकल्प आहे. त्याचबरोबर बेचाळीस किलोमीटरच्या विविध रस्त्यांचे व पाच पुलांचे प्रातिनिधिक भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन साहेब, माननीय शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, माननीय क्रीडा मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब, त्याचबरोबर देवयानीताई फरांदे आमदार, माननीय सीमाताई हिरे आमदार, माननीय राहुलभाऊ ढिकले आमदार, त्याचबरोबर दिलीपजी बनकर आमदार यांच्या शुभ हस्ते हा भूमिपूजन सोहळा आणि उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. रामकाल पथ जो नाशिकमध्ये जगाला आगळी वेगळी पर्यटनाची दिशा दाखविणारा प्रकल्प आहे, त्याचा भूमिपूजन सोहळा थाटात संपन्न करून आता माननीय मुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्या समवेत असलेले मंत्रीगण भूमिपूजन सोहळ्याचा जो मुख्य सभा मंडप आहे तिकडे रवाना होत आहे. मी nashik महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री मॅडम, त्याचबरोबर माननीय कुंभमेळा आयुक्त शेखर सिंग साहेब आणि सर्वात महत्त्वाचे माननीय डॉक्टर प्रवीण केदार विभागीय आयुक्त यांच्या वतीने उपस्थित सर्व मंत्रीगणांचे, उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचे, उपस्थित सर्व अधिकाऱ्यांचे.
आता भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री थेट काळाराम मंदिर येथे दर्शनासाठी जात आहेत. त्या ठिकाणी आता आपण लाईव्ह बघणार आहोत. तोपर्यंत आपण रजा घेऊयात.